हाय फ्रेंड्स, कशा आहात? व्हिडिओ बघताय ना, बघायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की चक्क नैन्सीने केली आमच्या Anniversary ची तयारी. केक आणायला जाण्यापासून ते घरात डेकोरेशन करेपर्यंत, फोटो काढणे, सर्व काही तिने केलं आहे. ते आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहे. व्हिडिओ आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आम्ही आलो आहे केक कॅफेमध्ये आणि या मॅडम चालल्यात केक कॅफेमध्ये. आता हिच्या चॉईसने एक केक घ्यायचा आणि नंतर आता हिला काय पाहिजे ते बघा कशी फिरते. केक कॅफे म्हटलं का ती काय तिच्या मनाचीच मालकीण असते. कुठं काय घ्यायचं आणि घेतल्याशिवाय राहत नाही. हा मिकी माऊसचा केक मला आवडला होता, पण छोट्यांसारखा कसा घ्यायचा म्हणून नाही घेतला. नंतर मॅडमनी केक घ्यायच्या अगोदरच चॉकीकडे वळल्या, चॉकी पाहिजे म्हणली. आणि घरी जाताना तिला खाऊ खायचं का विचारलं तर पोट भरलंय म्हटली. आणि तिथं गेल्यानंतर म्हणते मला, मम्मा मला भूक लागली, चॉकी खायची. तिला माहिती आहे भूक लागली म्हटलं का मम्मा काय पण घेऊन देते. त्यामुळे तिथे गेल्या गेल्या म्हटली मम्मा मला भूक लागली, भूक लागली. ती काही सांगते मला भूक लागली, मला चॉकी पाहिजे. आणि तिनं काही चॉकी घेतल्याशिवाय थांबलीच नाही, तिथून काय हललीच नाही. केक तिचे पप्पा मला केक चॉईस करायला बोलवत होते, पण ह्या मॅडम काही इकडे यायलाच तयार नाही. तर त्यांची त्यांनीच पसंत करून घेतला व्हाईट फॉरेस्ट केक. आणि त्याच्यावर आता हे नाव टाकतात बघा, सचिन सुप्रिया. मग तुम्हाला दाखवा म्हटलं कसं टाकतात क्रीमने नाव, ते पण शूट घेतलं. आणि नंतर मग मॅडमकडे गेली मी आणि ही तिथून चॉकी घेतल्याशिवाय काय हल्लीच नाही. मी दुसरं काहीतरी घेऊया, तिचं मन डायव्हर्ट करण्यासाठी मी इकडे तिकडे फिरली, पण तिनं काही माझ्या मागं आलीच नाही. तिनं काही ती जागा सोडलीच नाही. ते चॉकलेट पाहिजे म्हणजे पाहिजे, तिचं एकदा हट्ट धरलं का पाहिजे म्हणजे पाहिजे असते. आणि ते आता दुसरं पण बाळ आले आणि ते पण चॉकलेटकडं बोट दाखवते. मग ही काही खुशच झाली. आता आले इकडं, तिला माहिती आहे आता मम्मा काय घेऊन देणार नाही. केक बघायला आले, कोणता केक घेतला आहे काय घेतलं आहे. मी तिला विचारते दुसरं काय घ्यायचं आहे का तुला, तर नाही नाही चॉकलेटच पाहिजे म्हणून तिथं बसले. मी आपलं मग उभा राहून काय करू म्हणून या केक शॉपीमधलं केकच्या शॉपीमधलं सगळं शूटिंग घेतलं. म्हटलं तुम्हाला दाखवावं इकडं कसं कॅफेत काय काय असते, pizza, burger, veg, non veg, pastries. हे हँग्री बर्ड्स आहेत पेस्ट्रीजमध्ये, मला आवडलं होतं, छान होतं ते. आणि पेस्ट्रीज आहेत, कधी तर घरी आणायला बरं आहे. आणि नंतर आता अंशू हळूहळू येते बघा, जाते ते आईस्क्रीमकडं. तिला बाहेर गेलं का ice cream, cake, chips, chocolate, ती एवढ्यासाठीच बाहेर येते, बाहेर जायचं म्हटलं का. आता आईस्क्रीम पाहिजे म्हणून बसले आणि तिला काय एक चॉकलेट घेतलं केकसोबत आणि आता आम्ही केक घेऊन निघालो.
अशा तऱ्हेने नॅन्शूनं केक आणायला गेल्यावर असा पराक्रम केला. आणि तिथून येताना आता नंतर गाडीवर बसल्यानंतर पण म्हटले आता मला पप्पा हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे. आणि ही तर गेली तिच्या आवडीच्या कॅफेमध्ये आणि म्हटली मला इडली खायची, केक नको चॉकी नको, मला भूक लागली इडली पाहिजे. आणि मग तिला इथं इडली घ्यायसाठी नंतर पुढच्या कॅफेमध्ये थांबलो अजून. तोपर्यंत ही एन्जॉय करायला लागली. तिचं आवडतं ठिकाण आहे, नेहमी तिथं गेलो का तिथून त्या पायरीवरून वर खाली खालून वर करत असते आणि मम्मा माझं शूटिंग काढ म्हणते. तिला पण माहिती आहे आता मम्मा आपलं शूटिंग घ्यायला लागले, त्यामुळं ती शूटिंग काढायला रेडीच असते. आणि असं खेळत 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 तिचं शूटिंग काढायचं, मग तेवढाच आपल्या व्हिडिओला पण होतं आहे. त्यानंतर मग आता तिथून इडली घेईपर्यंत आम्ही तिथं थांबलो, इडली घेऊन निघालो. आता ही नॅन्शू काय तिथंच खेळते, तिला मग इडली घेतली आणि आता आम्ही निघालो घरी. घरी आल्यानंतर मॅडम काय मी डेकोरेशन करणार हे करणार म्हणून चालू केलं. मी डेकोरेशन करायला लागली का माझ्यासोबत मम्मा मी पण करू लागते. चक्क नॅन्सीने डेकोरेशन करू लागितलं, सगळ्या फुलांच्या पाकळ्या वगैरे क केल्या आणि मी कशी करते हे बघून इकडे तिनं करायला चालू केलं. मी विचारायची तिला डेकोरेशन करताना काय करते पिलू, तर पप्पा मम्मीची Anniversary मी डेकोरेशन करते, मम्मा मला डिस्टर्ब करू नको, मी डेकोरेशन करणार आहे, बघ आता तू मला सगळं येते असं वगैरे गप्पा चालू होत्या तिच्या माझ्यासोबत. नॉनस्टॉप बोलायचं आणि काम करायचं चालू होतं. नंतर म्हटली मला काही डेकोरेशन करायला जमत नाही, मी तुला सगळ्या पाकळ्या काढून देते मम्मा, तू कर डेकोरेशन. एक एक फुल आणायचे आणि डेकोरेशन करायला चालू होतं. आता बसून बघा कशी करते, मी पण तुझ्यासारखं बसते आणि तुझ्यासारखं करते. इथं नंतर परत फिरून अजून तिनं चालू केलं, मी इकडं करायला आणि ती तिकडं पुढं अजून नवीन डिझाईन काढायला तयारच होती. नॅन्सीच्या डेकोरेशनमुळे मला नवीन नवीन डिझाईन तर सुचल्या. आणि अशा तऱ्हेने नॅन्शूनं पण मला हेल्प करू लागितली, तिची खूप हेल्प झाली मला डेकोरेशन करायला. मूर्ती लहान कीर्ती महान म्हणल्यासारखं आहे, काम करू लागते मला, छोटीशीच आहे पण काम करू लागते मला बऱ्यापैकी. आता नंतर मग मॅडम टेबल रेडी झाला डेकोरेशन करून की लगे केककडे जातात, मम्मा केक ठेव तिथं. तिला खूप भारी वाटते केक कटिंग वगैरे, केक कट करायला खूप आवडते. तिच्या बड्डेला पण खूप एक्सायटेड होती केकसाठी. आणि बाहेर कुठे गेलं कोणाच्या बड्डेला का तिला केक कट करायला खूप आवडतं, त्यामुळे खूप ती एक्सायटेड होती कधी केक कट करायचा याच त्या विचारात होती ती. आणि त्या आनंदात मला तिने सगळं डेकोरेशन करू लागितलं. आता डेकोरेशन झाल्यानंतर आम्ही केक कटिंग करणार. आता नॅन्शूला रेडी करायचं आणि केक कटिंग करायचं. कोणाला नाही बोलवलं, आम्ही तिघांनीच केक आम्ही तिघांनीच केक कट केला आणि नंतर मग फोटो वगैरे शूट केले.
आता चला तर मग आपण केक कट करूया आणि नॅन्शूला रेडी करू. पूर्ण हे डेकोरेशन करेपर्यंत तिचं चालू होतं, happy anniversary mamma papa, happy anniversary mamma papa, आपण केक कटिंग करायचं आता, तुमची Anniversary आहे, माझा बड्डे आहे, हिचं बोलायचं चालूच होतं. चला तर मग आता बघूया. फायनली Anniversary चं सगळं सेटअप तयार झालेलं आहे. नॅन्शू रेडी होऊन आले, तिचे पप्पा रेडी होऊन आलेत, डेकोरेशन वगैरे झाले. चला मग आपण आता Anniversary सेलिब्रेशन करूया. नॅन्शू किती खुश आहे बघा, डान्स करते. साईडला तिच्या पप्पांनी गा गाणी लावलीत, ते ऐकून डान्स करते. आणि आता आम्ही केक कट करणार आहे. असा होता आमचा Anniversary सेलिब्रेशनचा हा ब्लॉग. तिघातच होता, स्मॉल बट स्वीट होता. खूप मस्त झाला आहे सेलिब्रेशन, आवडलं मला. आम्ही असं केलं नाईट मोडमध्ये सेलिब्रेशन. नंतर तुम्हाला लाईट ऑन केल्यानंतर दिसेलच कसं होतं डेकोरेशन. हाय म्हणते आता बघा, म्हणते खूप प्यार करते, हॅपी Anniversary mummy papa. तिचं कंटिन्यू नॉनस्टॉप बोलायचं चालू असते. ती पूर्ण दिवस माझ्याशी पण तशाच गप्पा मारते. आणि मग आम्ही असं डेकोरेशन केलं. व्हिडिओ कॉल पण आला होता त्याच्यात, मग आम्ही बोलत होतो एका फोनमध्ये, एका फोनमध्ये शूटिंग चालू होतं, त्यामुळं पुढं पण बघायला लागत होतं असं. आणि हे मग आम्ही Anniversary सेलिब्रेशन केलं. हॅपी Anniversary आहो असं नॅन्सी पण आम्हा दोघांना म्हणायची, मम्मी पप्पा हॅपी Anniversary. कसं वाटलं तुम्हाला आमचं स्मॉल बट स्वीट सेलिब्रेशन ते नक्की कमेंट करून सांगा. नॅन्शीचं डेकोरेशन करायला केक आणायला गेलेली कसं वाटलं ते सांगा. तिला केक खायला खूप आवडतो, पण केक खाल्ली का आजारी पडते, त्यामुळे जास्त काही केक खायला दिला नाही. तरी पण तिचं चालूच आहे मधून अधून केक खायचं. अगोदरच सर्दी झालेली होती तिला, त्यामुळं आईस केक आणायलाच नको म्हटलं, पण मला काही ती की क्रीमवाला केक आवडत नाही, त्यामुळं आईस केकच आणला. आणि ह्या मॅडम बघा आम्हा दोघांना केक कशा चारतात. केक मस्त होता, व्हाईट फॉरेस्ट, छान लागतोय टेस्ट वगैरे. हिचं केक खायचं चालूच आहे. जास्त कोण नसल्यामुळं आमचा आम्हालाच कम्फर्टेबल होतो, कसं पण काय पण करा ओके होतं. बाहेरचं कोण आलं का मग ते चला चला त्यांना जायचं आहे, आवरा आवरा केक कट करायचं, फास्ट फास्ट स्नॅक्स वगैरे द्यायचं असलं वगैरे काय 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 चालू असते. त्यामुळे काही कुणाला बोलवलं निवांत सेलिब्रेशन होतं आपलं, एक दोन तास काय किती वेळ करू वाटेल तेवढ्या वेळ. आणि सेलिब्रेशन झाल्यानंतर मग थोडंसं फोटो सेशन, व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे चालू केलं. बाकी काय नव्हतं, केक एकामेकांना चारायचंच व्हिडिओ काढले, बाकी काय करणार. असं होतं डेकोरेशन आणि सेलिब्रेशन. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे सगळं झाल्यानंतर नॅन्सीनं लास्टला असा डान्स केला आहे बघा, एक्सप्रेशन देऊन सोफ्यावरती बसून, मम्मा माझं एकटीचं शूट घे, मी तुला असं करून दाखवते म्हणून हे एकटी बसून डान्स करत होती. कसं वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. बाय.